हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? आणि आज आहे शिर्डीमधला दुसरा दिवस. सकाळी सकाळी तयार होऊन आम्ही नाश्ता करायला चाललेलो ब्रेकफास्टसाठी. आणि आमच्या हॉटेलच्या समोरच ब्रेकफास्टचं होतं, तिथे इडली वगैरे गरम गरम तिथे भेटत होतं. आणि एक छोटंसं साईबाबाचं मंदिर होतं, त्याच्याच बाजूला ते इडलीचं वगैरे सेंटर होतं. आम्ही तिथेच गेलेलो. आणि आता समीरने ऑर्डर दिली आणि समोर जे ब्लॅक कलरचं शेड बघताना त्याच्या पुढेच साईबाबाचं मंदिर होतं. आणि इथे माझा मस्त गरम गरम नाश्ता आलेला. आम्ही इडली, मेंदूवडा, डोसा वगैरे मागवला. त्याच्यानंतर आम्ही चाय पिण्यासाठी दुसऱ्या ठिकाणी गेलो. आणि हे जे ठिकाण आहे ना, चहा पिण्याची टपरीच होती, पण मस्त एकदम चहा होती तिथे. आम्हाला खूप आवडली. आम्ही एका ठिकाणी पियालो पण तिथे नाही आवडली, आम्ही म्हणून इथे आलो. आणि इथे खूप छान छान वस्तू, साईबाबाच्या मूर्त्या वगैरे विकायला होत्या. आणि ते सोनाक्षी कॉफी पिते. आम्ही सगळ्यांनी चहा वगैरे पिऊन झाले आणि तिथून आम्ही चाललो आहे आता.
आर्यन व्हेज आहे ना तो? कधी येतील एटीएम मधून. आणखीन एक आहे ना, तो त्यालाच खाऊ दे. आर्यन एकदम पाचशे स्पीड मस्त पकडलेस हा. इथून किती वेळ लागेल थीम पार्क साठी? एक तास?
आणि आम्ही वॉ ऑटोमध्ये वाट बघत होतो, कारण का समीर गेलेले ए टी एममध्ये. आणि मी त्या ऑटोवाल्याला बोलले की किती मिनटं लागतील, तो बोलला एक मिनटं. आणि मला वाटलं एक तास. फक्त फिफ्टी रुपीज त्यांनी घेतले थीम पार्कला सोडण्यासाठी. आणि आम्ही इथे थीम पार्कमध्ये आलेलो आहेत. आणि इथे समोरच वेट अँड जॉय आहे थीम पार्कच्या समोर. तर मुलं बोलत होती तिथे पण जाऊया, पण आम्ही कपडे नाही आणलेले. आणि एंट्री फीज आहे फाय थर्टी रुपीज. तुम्ही फूड पण घेऊ शकता, पण आम्ही फूड नाही घेतलं, आम्ही फक्त तिकीट्स घेतले फाय थर्टीचे. आणि आम्ही इथे आता आमच्या लाईनमध्ये उभे. तिथे एकूण
ट्रेन मध्ये स्पीड ते धोनी है, हे आहे. ते ट्रेन बघा मस्त आहे. डिझनीलँड फोटो नशीब काढून देत आहेत है ना.
नमस्कार, भारतवर्ष के प्रमुख तीर्थ स्थलों की यात्रा में आपका स्वागत है. आज हम उन अद्भुत मंदिरों का दर्शन करने जा रहे हैं जिनका निर्माण आज से सदियों पहले हमारे पूर्वजों ने किया था. तो आइए इस यात्रा का प्रारंभ महानगरी मुंबई से करते हैं. पूरे देश से यहाँ लोग आते हैं और ये नगरी किसी को नाराज नहीं करती.
Gateway of India, Bharat का ये प्रवेश द्वार इस समुद्र के तट पर सौ से भी ज्यादा सालों से खड़ा है।
Gateway of India.
यहाँ के जो प्रमुख मंदिर हैं उनमें से एक है श्री गणेश जी का श्री सिद्धि विनायक मंदिर। तो पहले दर्शन करते हैं श्री गणेश जी के और दर्शन करने के साथ ही साथ ले लेते हैं गणपति बाप्पा का आशीर्वाद भी। इस मंदिर का निर्माण श्रीमती देवबाई पाटिल ने सोलह नवंबर सन अठारह सौ एक में करवाया था। ये मंदिर और ये देवता यहाँ आने वाले किसी भी श्रद्धालु को निराश नहीं करते और सबकी मनोकामना पूरी करते हैं।
जय मंगल मूर्ती, श्री मंगल मूर्ती दर्शन. ए नारळ बघ, नारळ, नारळ बघ, पाठी कसे ठेवले. वा, द्वारका.
मुंबई से अब सीधे चलते हैं गुजरात। भगवान श्री कृष्ण का ये प्राचीन द्वारकाधीश मंदिर दो हज़ार वर्षों से अधिक समय से यहाँ बसा हुआ है। मान्यता ये है कि द्वारका नगरी में भगवान श्री कृष्ण का निवास ठीक इसी स्थान पर हुआ करता था। गोमती नदी के किनारे बसे इस मंदिर के दो द्वार हैं, मोक्ष द्वार और स्वर्ग द्वार।
वा,
चार धामों में से एक है ये द्वारकाधीश मंदिर।
रिअल वाटतंय ना.
हर साल यहाँ कृष्ण जन्म का उत्सव बड़े धूमधाम से मनाया जाता है।
वाव.
तिथे आमचं छानपैकी दर्शन झालं. त्याच्यानंतर पंधरा मिनटाचा ब्रेक होता म्हणून इथे फ्री मॅजिक शो पण दाखवतात, तो आम्ही पाहिला, खूप छान होता. आणि हे झाल्याच्यानंतर लंका दहन म्हणून एक शो होता फाय डीमध्ये, पण तिथे फोटोशूट वगैरे अलाव नाही. एकूण पाच शो असतात, त्याच्यामध्ये तुमची मुलं खूप एन्जॉय करू शकतात, बघण्यासारखं आहे, शिकण्यासारखं आहे. आणि आम्ही तिघेच आलो, कारण का समीर जाणार होते शनी शिंगणापूरला, पण त्यांचे कॅन्सल झालं जाणं, कारण का आम्हाला इथे ड्रॉप वगैरे करून ती गाडी निघून गेली म्हणून ते गेलेच नाही आणि ते बाहेर वेट करत होते. हा शो एकूण तीन तासाचा असतो आणि मी विसरलेली की मी माझा गॉगल्सच विसरली. मग इथे मी थोडी शॉपिंग केली.
चालो.
आणि नंतर समोरून साईबाबा, असं वाटलं की एकदम साक्षात साईबाबा आले म्हणून सेम ते साईबाबासारखेच दिसत होते. इथे खाली थीम पार्कमध्ये साईबाबाचं मंदिरसुद्धा आहे. तिथे हे येऊन मला वाटतं आ, पूजा वगैरे करतात. तर सगळे लोक आशीर्वाद घेत होते, फोटोशूट करत होते. आणि हे जे तुम्ही बघता हे रुबिक्स क्यूबनी बनवले, चार हजार रुबिक्स क्यूबनी बनवले ते वर्ल्ड रेकॉर्ड आहे त्यांचा, गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड. ही दा द्वारका माई आहे. आणि आता आमचा शो झाला अडीच तीन तासाचा, आता आम्ही घरी जातो आहे. आणि आजच्याच दिवसाचा नेक्स्ट पार्ट मी नेक्स्ट video मध्ये ॲड करेन. Till then bye.